पोलीस प्रशासनाने अक्षरशः खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न केला. या प्रशासनाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं जे काही सरकार आहे राज्यामध्ये, ज्याला ट्रिपल इंजिन सरकार ते सारखं म्हणत असतात, त्या सरकारकडनं या राज्यातली गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे. पोलीस प्रशासनाचा असेल किंवा शासकीय यंत्रणाचा दुरुपयोग करून विरोधकांना नामोहरम करण्याचे प्रकार सातत्याने सर्वत्र घडतायत. ज्या ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस गृहमंत्री या राज्याचे होतात, त्या त्यावेळेस आपण आलेख जर काढला, डेटा वाईज जरी बोलायचं ठरलं तरी ज्या ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा राज्याचा क्राईम रेट वाढलेला असतो. पूर्वी लोक म्हणायची महाराष्ट्राचा युपी बिहार झालाय, आता युपी बिहारला बदनाम करण्यात काही पॉईंट नाही. महाराष्ट्र त्याच्याही पुढे गुन्हेगारीमध्ये फार गेलेला आहे, बेरोजगारीमध्ये पुढे गेलेला आहे, महागाईमध्ये पुढे गेलेला आहे आणि सगळ्या शिक्षणाचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्नामध्ये पुढे गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं हे सगळं फेल्युअर आहे. राज्यातली गुन्हेगारी सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि 2014 नंतर ज्या ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत RSSच्या परिघातल्या, RSSच्या परिवारातल्या, त्या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांना राजाश्रय मिळाल्यामुळे ते लोक लोकशाही मानत नाहीत. त्यांना सर्व धर्म समभाव मान्य नाहीये, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मान्य नाहीये, हे संविधान मान्य नाहीये, कायद्याचं राज्य मान्य नाही आणि म्हणून हम करो सो कायदा, धर्मावर आधारित राज्य त्यांना इथे निर्माण करायचं असल्यामुळं ते लोकशाही प्रेमी जे लोक असतील, संविधान प्रेमी जे लोक असतील किंवा सर्व धर्म समभावाची भाषा करणारे जे कोणी लोक असतील, त्या सगळ्या लोकांच्यावर हे लोक सातत्याने हल्ले करतायत, धमक्या देत आहेत. हा त्यांचा जुना इतिहास आहे. त्यांना लोकशाहीच मुळात मान्य नाहीये आणि म्हणून पुढच्या काळामध्ये सामान्य जनतेची, जागरूक नागरिकांची जबाबदारी खूप वाढलेली आहे. पुढच्या काळामध्ये आपल्याला संविधान प्रेमी असलेल्या लोकांनाच निवडून द्यावी लागेल, लोकशाही प्रेमी असलेल्या लोकांनाच निवडून द्यावे लागेल. आपापसातले मतभेद जनतेतल्या बाकीच्या सर्वांना बाजूला ठेवावे लागतील आणि हे जे काही हुकुमशाही प्रवृत्तीचं सरकार आहे, संविधान विरोधी सरकार आहे, ज्यांना कायद्याचं राज्य नको आहे, धर्मावर आधारित राज्य आणायचंय, ज्यांना भारताचा हिंदू पाकिस्तान करायचा आहे, त्या भारतीय जनता पार्टीला घरी बसवलं पाहिजे आगामी काळामध्ये.
पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते तसेच वारकरी परंपरा चालवणारे, त्याचप्रमाणे वारकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे पुरोगामी विचाराचे लवांडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना या सभेच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी बातचीत करणार. साहेब, ER न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
साहेब, आज जो आत्मसन्मान सभेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं, त्या सभेच्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
खरं तर इथे आत्मसन्मान सभा इंदापूरमध्ये घ्यावी लागली याचं कारणही तसंच आहे. गेल्या काही दिवसातल्या जर इंदापूर तालुक्यातल्या आपल्या घटना पाहिल्या, विशेषतः आमच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस आणि प्रवक्ते असलेले ॲडव्होकेट राहुल मखरे, इकडं त्यांचं काम अनेक वर्षापासून त्यांच्या वडिलांपासून सुरू आहे. मग ते शैक्षणिक क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, लोकांच्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध ते लढत असतात. त्या राहुल मखरेंच्या विरोधामध्ये इथल्या पोलीस प्रशासनाने अक्षरशः खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर मोठं कट कारस्थान कोणीतरी राजकीय हेतूने करत असावं आणि त्या निषेधार्थ आणि राज्यातही अशाच घटना अनेक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात आपल्याला सातत्याने दिसत आहेत.
आणि या प्रशासनाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं जे काही सरकार आहे राज्यामध्ये, ज्याला ट्रिपल इंजिन सरकार ते सारखं म्हणत असतात, त्या सरकारकडनं या राज्यातली गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे. पोलीस प्रशासनाचा असेल किंवा शासकीय यंत्रणाचा दुरुपयोग करून विरोधकांना नामोहरम करण्याचे प्रकार सातत्याने सर्वत्र घडतायत. तोच प्रकार इंदापूर तालुक्यामध्ये इथल्या स्थानिक पोलिसांनी ॲडव्होकेट राहुल मखरे यांच्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करून त्यांना तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न केला. अनेक विषय आहेत. या सगळ्याच्या निषेधार्थ आज इथे बहुजन आत्मसन्मान सभा इथे घ्यावी लागली, आक्रोश मोर्चा घ्यावी लागला आणि म्हणून त्यासाठी आम्ही इथे आलो होतो. या निमित्ताने पोलीस प्रशासनाला आणि राज्य सरकारला मी विनंती करतो आणि इशारा देतो, पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीने जर कोणा अत्याचार झाले तर आम्ही सहन करणार नाही, खोटे गुन्हे दाखल करणार नाही. सत्याग्रही पद्धतीने, संविधानिक पद्धतीने आम्ही याच्याशी तक्रार करणार आहोत. प्रसंगी जेलमध्ये जायला सुद्धा आम्ही घाबरणार नाही, पण अन्याय अत्याचार आम्ही चुकूनही सहन करणार नाही. संविधान धोक्यात आहे याची 100 उदाहरणं आजच्या या सभेत आम्हाला देता आलेत.
बापू, या ठिकाणी मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारणार. ॲडव्होकेट राहुलजी मखरे साहेब हे गेल्या काही दिवसानंतर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर काही दिवसानंतर त्यांना महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीसपदी त्यांची निवड झालेली आहे. या सगळ्या घटनेनंतर त्यांच्यावरती गेल्या काही महिन्यामध्ये खोटा गुन्हा दाखल झाला. त्याच्यामध्ये त्यांना 2 दिवस येरवडा जेलमध्ये सुद्धा बसवण्यात आलं पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून. यानंतर या इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे काही नेते मंडळी आहेत किंवा महाराष्ट्रातील जे काही नेते आहेत, सुप्रियाताई असतील किंवा शरद पवार साहेब असतील किंवा जे कोणी असतील, त्यांच्या वतीने या ठिकाणी या घटनेचा कुठेही निषेध केला नाही किंवा त्यांच्या बाजूनं या ठिकाणी या घटनेचा निषेध असा दिसला नाही, असं लोकांमध्ये चर्चा आहे.
नाही, मुळामध्ये या भागाच्या लोकप्रिय खासदार संसदरत्न आदरणीय आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी निश्चित याची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. त्या पद्धतीने त्यांनी पोलीस प्रशासन, पुण्याचे जे पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक आहेत त्यांनाही सुप्रियाताईंनी स्वतः फोन केलेले आहेत. पवार साहेबांनी याची गंभीर दखल घेतलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे प्रमुख नेते राहुल मखरे यांच्या सोबत आहेत. मी आज या ठिकाणी जो उपस्थित आहेत पक्षाचा एक प्रतिनिधी म्हणून, सुप्रियाताईंचा एक प्रतिनिधी म्हणूनच आजच्या मी या सभेला उपस्थित आहे. आणि पुढच्या काळामध्ये राहुल मखरे यांच्यावर कुठल्याही प्रकारचे अशा प्रकारे किंवा राहुल मखरेच काय कुठल्याही कार्यकर्त्यावर जर काय असा अन्याय
लोकांमध्ये अशी चर्चा आहे की पक्षाच्या जे काय वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या वतीनं कुठेही म्हणजे
नाही, राहुल मखरे हे एक स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत. यांनी खरं तर पक्षाकडे असं काय मागितलं नाही किंवा काय नाही, याच्यामध्ये पक्ष कुठेही त्यांच्या बाजूनी उभा नाही असं चित्र नाहीये. पक्ष त्यांच्या सोबत आहे. स्थानिक लेवलला काय असेल ते जाऊ द्या, परंतु पक्षाचे प्रमुख लीडर पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, हे राहुल मखरे यांच्या सोबत आहेत. जयंत पाटील साहेब पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते मखरे यांच्या सोबत आहेत. त्यामुळं त्यांच्यावर कुठलाही अन्याय पुढच्या काळामध्ये जे काय लढाया लढायचे त्याच्यामध्ये पक्ष निश्चित त्यांच्या सोबत राहील.